नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील आपेगाव या गावामध्ये. स्टार्टिंगला त्यांना 6 गाई आणलेल्या आहे आणि नवीनच गोठा चालू केलेला आहे. तर आज आपण पूर्ण माहिती घेणार आहोत यांना हरियाणाहून कशा गाई आणल्या, काय नाही, काय किमतीत आणल्या आणि यांचा अनुभव कसा राहिला. तर चला जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपला परिचय द्या.
नमस्कार, मी शुभम जाधव, राहणार आपेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
तर आता आपली दुग्ध अशी सुरुवात कधी झाली होती?
मी इकडे इंदापूरला गेलेलो होतो मागं शिक्षणासाठी, तिकडे होतो. त्यावेळेस मी मित्रांचं बघितलं होतं, तर तिकडचं त्यांचं प्रोजेक्ट मला चांगला वाटलं, त्याच्यामुळे मी समजा तिकडचं बघून उतरेच ठरवलं याच्यात.
तर आता हे ज्या गाई आणल्या तुम्ही स्टार्टिंगला कुठून आणल्या?
मी ह्या हरियाणाहून pandit dary farm कर्नालहून 6 गाई आणले.
तर त्यांच्याकडून का आणला म्हणजे तुम्ही आजूबाजूला?
त्यांच्याकडे मी अगोदर मे महिन्यामध्ये एक जस्ट फक्त फिरण्यासाठी बघण्यासाठी गेलो होतो. आमचे एक मित्राला घ्यायचे होते तिकडून, तर त्यांनी 25 गाय घेतलं.
हा हा
त्यावेळेस मी फक्त बघायला गेलो होतो.
हा हा.
मग तो अनुभव आणि आपलं इकडचं मार्केटचं याचा त्याचा अभ्यास करून मग नंतर मी तिकडून घ्यायचं ठरवलं.
बरं, कसं वाटलं तुम्हाला समजा आता ज्या मित्रांनी आणल्या त्या pandit dary farm कडून गाई, त्या गाईचा रिझल्ट कसा राहिला?
त्यांचे रिव्ह्यू बघितले, त्यांचं दुधाची कॅपॅसिटी वगैरे बघितली, त्याच्यानंतरच मी हा निर्णय घेतला तिकडून घेऊन यायचे आपण.
म्हणजे चांगल्या राहिल्या बघ तर जसं की मित्रांनो आता यांची नवीन सुरुवातच आहे आणि आता यांना स्टार्टिंगला 6 गाई आणलेल्या आहे.
चांगले राहिले, एकंदरीत चांगले राहिले.
तर आपण त्या गाई बघणार आहोत आता काय काय किमतीत त्यांनी आणल्या आणि कोणकोणत्या गाई आहे. जसं की मित्रांनो तुम्ही गाय बघू शकता. आता ही काय रेट मध्ये आणलीत तुम्ही गाय?
ही मी घेतली होती 67,000.
तिकडं जागेवर 67,000.
हो, ट्रान्सपोर्टिंग वेगळं.
आणि आता हिला किती वेळ बाकी आहे खाली व्हायला?
हिला 1 महिना बाकी आहे अजून.
1 महिना. आणि कोणत्या लॅक्टेशन मध्ये म्हणजे किती वेळ येतात ही?
ही दुसऱ्या याच्यात आहे.
ही दुसऱ्या वेतामध्ये. मित्रांनो आता ही गाय बघू शकता तुम्ही, 67,000 मध्ये आणलेली. आणि काय दूध चालन असं सांगितलं तुम्हाला?
त्याचं त्यांनी 23-24 लिटर म्हणून सांगितले, आपण बघू आता.
23-24 लिटर.
हा,
तर तुम्ही गाईची क्वालिटी बघू शकता. आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता ही गाय काय रेट मध्ये आणलीत तुम्ही?
ही मी घेतली होती तिकडं 72,000.
72,000 मध्ये. आणि कोणत्या वेतात आहे आता सध्या?
ही पण दुसऱ्या वेतात.
दुसऱ्या. आणि काय किमतीत पडली ती?
हिला पण ही 73,000 मध्ये.
73,000. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही दुसरी गाय आहे. आणि किती दूध सांगितलं तुम्हाला हिचं?
हिच्या खाली आम्ही चेक करून आणलो होतो त्यावेळेस 14 लिटर दूध जागेवर होतं तिचं. 6.5-7 महिन्याची प्रेग्नेंट ती.
आता यांना आणून किती दिवस झाले इकडं?
मला आणून झाले आता 8 दिवस.
म्हणजे हरियाणाहून आणून नेमकं 8 दिवस झाले.
हो, 8 दिवस झाले.
आणि सेट वगैरे व्हायला काही प्रॉब्लेम आला का?
नाही, काहीच नाही.
समजा तरी काय काय काळजी घेतली तुम्ही सेट व्हायसाठी?
त्यांना म्हणजे आम्ही आल्या आल्या अगोदर तर गुळाचं पाणी वगैरे समजा कॅल्शियमचे इंजेक्शन सलाईन वगैरे काय जे असलं डॉक्टरच्या सल्ल्याने आम्ही त्याची ट्रीटमेंट केली.
डॉक्टर सल्ल्याने. म्हणजे आतापर्यंत असं काही प्रॉब्लेम नाही, असं काही गाय का एखादी एकदम बिमार झाली?
नाही, बाकी काहीच नाही. नाही नाही, कोणतीच नाही नाही.
काहीच नाही. आता ही पुढची गाय आहे, तुम्ही बघू शकता. आता ही तुम्ही काय रेट मध्ये आणली ती?
ही पण मी 73,000तच घेतली होती.
73,000.
हो.
म्हणजे सरासरी तुम्हाला 70-80 हजारामध्ये गाय पडलेलं आहे.
हो बरोबर. नाही, 80 मध्ये नाही, 70 72 73 हायेस्ट.
70-72. आणि ही कोणत्या लॅक्टेशन मध्ये आता?
ही फर्स्ट वाली, फर्स्ट मध्ये.
ही फर्स्ट लॅक्टेशन मध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही पण पहिल्या वेतातली गाय. आणि हिचं काय दूध सांगितलेलं तुम्हाला आता?
हिचं दूध आता 20 प्लस सांगितलंय त्यांनी. आता ती 8 लिटरवर आली समजा आपल्या इकडं एका टायमात.
जसं तुम्ही बघू शकता, आता आणून 8 दिवस झाले, गाई पण फ्रेश वाटते, असं कोणती गाय असं बिमार वाटत नाही, सेट पण झालेलं आहे. आता ह्यांचं गोठा वगैरे पण दाखवलं मी तुम्हाला.
काम चालू आहे.
आता हे गोठ्याचं काम वगैरे तुम्ही कधी केलं?
गोठ्याचं काम माझं आणखी रनिंग मध्ये चालू आहे. मी तसं मागच्या महिन्यापासून सुरुवात केली होती हळूहळू हळूहळू.
चालू आहे. आणि किती बाय कितीच गोठा आता मुक्ता?
हा मुक्त गोठा माझा मुक्त गोठ्याचा एरिया आहे 80 बाय 60चा.
80 बाय 60. आणि तरी साधारण किती खर्च लागला तुम्हाला?
मला याला शेडसाठी जवळजवळ 3-3.5 लाख रुपये लागले आतापर्यंत.
आणि आता नेमकंच तुम्ही नवीन सुरुवात केली आणि गाय पण हरियाणाहून आणल्या, तर आता चाऱ्या वगैरेची काय सोय केली तुम्ही?
चाऱ्याची आपल्याकडं मक्काचा याचा त्याचा चारा होता, मुरघास करून ठेवलेला होता मी पहिले.
म्हणजे पूर्ण कणसगट आहे का साधा चाऱ्याचं?
हो, नाही, कंस सगट करून ठेवला होता.
कणसगट.
हा,
आणि पशुखाद्य वगैरे आता काय चालू आहे ना?
पशुखाद्य त्यांना काय फक्त ढेप चालू आहे आणि एक गोदरेजची एक त्यांना हा ट्रान्झॅक्शन.
ट्रान्झॅक्शन म्हणजे असं आणल्यानंतर गाईला आतापर्यंत तर काही प्रॉब्लेम नाही आला.
नाही, अजून तरी काहीच नाही.
तर कसं वाटलं तुम्हाला पंडित डेअरी फार्मचा अनुभव?
pandit dary farm म्हणजे व्यवहाराला एकदम म्हणजे व्यवस्थित आहे.
आणि तुम्ही हरियाणाला गेले तर कुठल्या प्रकारचा समजा तुम्हाला काही त्रास म्हणजे काहीच नाही.
कोणतीही फसवणूक नाही, काही नाही, काही नाही, कुठंच असं काही वाटलं नाही आम्हाला.
मित्रांनो, जसं तुम्हाला आता एक एक गाय दाखवतो मी, ही पुढची गाय दाखवतो मित्रांनो. आता ही काय रेट मध्ये पडली तुम्हाला?
ही मला गेली होती 68,000, दुसऱ्या वेताची ती.
68,000 मध्ये. आणि ही पण दुसऱ्या वेतातली का?
हो,
आणि काय दूध वगैरे सांगितले तुम्हाला?
तिच्या हेच 20-22 लिटर.
20-22 लिटर. मित्रांनो, गाय बघू शकता तुम्ही. तर मुरघास वगैरे चारा वगैरे एकदम खात आहे, म्हणजे सेट व्हायला काही प्रॉब्लेम आलेला नाही आतापर्यंत. डॉक्टरच्या सल्ल्याने वगैरे सगळं त्यांना व्यवस्थित मॅनेजमेंट केलेलं आहे. आता ही पुढची गाय दाखवतो तुम्हाला. ही काय रेट मध्ये आणली तुम्ही?
ही मी घेतली होती 68,000.
आणि कोणत्या लॅक्टेशन मध्ये?
ही पण दुसऱ्या.
दुसऱ्या. दूध वगैरे काय सांगितलं तुम्हाला?
दूध वगैरे हिचं 25 लिटर सांगितलंय.
25 लिटर. म्हणजे रेट कसा वाटला तुम्हाला?
नाही, रेट एकदम व्यवस्थित रिजनेबल, आपल्यापेक्षा तर म्हणजे भरपूर डिफरन्स आहे इकडे.
तर आता ही पुढची गाय आहे, तर तुम्ही बघू शकता.
आता ही काय रेटमध्ये आणली तुम्ही?
ती मी तिकडून आणली होती 62,000.
62,000 मध्ये. आता समजा तुम्हाला प्रत्येक गाई माग समजा ऍक्च्युअल किंमत जिडं खरेदी केल्यानंतर ऑदर खर्च काय काय लागला तुम्हाला आता?
अदर खर्च तिथं ट्रान्सपोर्टिंगचं म्हणजे आपलं ट्रान्सपोर्टिंगचं 8,000 रुपये प्रमाणे समजा पर गायचं कॅल्क्युलेशन म्हणजे 11,000 रुपये टोटल त्यांचं लेबर, त्याचं फीड वगैरे समजा असा टोटल इन अँड ॲव्हरेज सगळा हा 11,000 रुपये आला मला.
पूर्ण म्हणजे एका गाईला एक्स्ट्रा खर्च 11,000 रुपये लागला. आणि आता समजा गाई आणताना गाडीसोबत स्वतः तुम्ही होते का?
नाही,
मग केअरटेकरच्या भरोश्यावर, तर काही अडचण वगैरे नाही आली का गाईला?
त्यांचं हा त्यांच्यासोबत होतं ते. नाही नाही, काहीच नाही.
बरं, रस्त्यामध्ये आपण जेव्हा गाई आणतो काही प्रॉब्लेम वगैरे येतो का गाईला?
नाही, असं तर काही नाही, मला तरी नाही आला.
नाही. तर तुम्हाला असंच का वाटलं समजा तिकडूनच गाई आणा, आपल्याकडच्या न घेता?
मी जे आपले समजा इंदापूर साईड, सोलापूर साईड ह्या साईडला मी 15-20 गोठ्याला जवळजवळ व्हिजिट दिली. त्याच्यानंतर मला असं कळालं की तिकडची ब्रीड आणि आपल्या इकडं म्हणजे बराचसा फरक आहे याच्यामध्ये, क्वालिटीमध्ये आणि रेटमध्ये पण बराचसा मला डिफरन्स वाटला. त्याच्यामुळे मी तिकडून घेतली समजा.
बरं, तुम्ही स्वतः गेले होते का हरियाणा?
हो, स्वतः गेलो.
बरं, तिकडला काय काय अनुभव आला तुम्हाला जसं की?
तिथे काहीच नाही, तिथं म्हणजे राहण्याची याची त्याची व्यवस्था एकदम म्हणजे त्यांनी प्रॉपर केलेली होती त्यांच्या घरीच.
हा हा.
जेवणाचं वगैरे म्हणजे प्रॉपर एकदम, असं वाटलं नाही आपण बाहेर गेलो तरी.
ते तर झालं समजा जेवणाचं वगैरे झालं, पण आपलं मेन काम आहे जसं की गाई चॉईस करणं वगैरे, तर तू तिकडे गेल्यानंतर तुम्हाला कुठं कुठं गाई दाखवल्या, फार्मवर दाखवल्या का कसं काय?
त्यांनी आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याकडं डोर टू डोर आम्हाला व्हिजिट केली. जोपर्यंत आपल्याला चॉईस होत नाही तोपर्यंत त्यांनी दाखवले आपल्याला. आणि प्रत्येक ठिकाणी समजा एक दोन एक दोन अशा करत करत आपण घेतले.
बरं, जसं तुम्ही आता 6 गाई आणल्या तर तुम्हाला समजा सिलेक्शन साठी किती दिवस लागले पूर्ण?
सिलेक्शन आम्ही तसं 1.5 दिवसातच केलं होतं. आम्ही 15 गाई घेतल्या होत्या, त्याच्यात मी 6 घेतल्या.
म्हणजे किती दिवसामध्ये?
1.5 दिवसात.
1.5 दिवसात 6 गाई घेत,
हा, 1.5 दिवसात 15 घेतले होते.
15 गाई म्हणजे अजून कोण आणलं का?
हा, 1.5. आणखी समजा ते इथं नाही त्यांचा गोठा.
हा, म्हणजे मित्रांनाच आणलं जवळ.
हा, मित्रांनीच घेतले.